मित्रांनो नमस्कार, आई वडिलांना आणि श्री गुरुदेव दत्तांना वंदन करतो आणि आजच्या या आपल्या फ्री ट्रेनिंगची मी सुरुवात करतो. मित्रांनो, आजच्या व्हिडिओमध्ये आपण शिकणार आहोत की एखादा शेअर आपण बाय किंवा सेल कधी केला पाहिजे. कारण बऱ्याच लोकांना हे असतं, लोक शेअर्स बाय तर करतात पण बाईंगपेक्षाही सेलिंग खूप महत्त्वाचं आहे. शेअरमधून आपण एखाद्या स्टॉकमधून एक्झिट कधी व्हाय कधी व्हायचं, तर ह्या मुद्द्यावरती आपण एक पुढचे पाच मिनटं पाच सात मिनटं आपण मित्रांनो आपण चर्चा करणार आहोत. तर सगळ्यात महत्त्वाचं बाईंग तर आपण आपण नंतर बोलूया, तर सेल कधी करायचं एखादा शेअर. कारण मी काय म्हणलं, बाईंग तर कुठल्याही रेटला केलं ठीक आहे, कधी त्याच्यामध्ये काही जास्त इम्पॅक्ट होत नाही, पण सेलिंगमध्ये मार्केटमध्ये सेल होणं सेलिंग करणं हे खूप महत्त्वाचं आहे. योग्य वेळी आपण शेअरमधून एक्झिट होणंही तितकंच महत्त्वाचं आहे बाईंगपेक्षा. तर सगळ्यात महत्त्वाचं पहिलं रिझन कधी सेल करायचा शेअर, तर आपण ज्या कारणासाठी घेतला होता तर ते कारण जर राहिलं नाही तर आपण काय करायचं, तो त्या स्टॉकमधून एक्झिट म्हणजे एक्झिट व्हायचं. जर आपण ज्या रिझनसाठी घेतला होता तर ते ते रिझन जर एक्झिस्ट करत नसेल तर आपण त्या कंपनीमधून काय करायचं मित्रांनो, बाहेर पडायचं. म्हणजे आता फॉर एक्झाम्पल मी जर हंड्रेड दिवस हंड्रेड दिवसाच्या मुव्हिंग ॲव्हरेजच्या वरती शेअर बाय केला होता, समजा फॉर एक्झाम्पल की रिझन काय केलं होतं की बाबा शंभर दिवसाचं मुव्हिंग ॲव्हरेज क्रॉस केलं, पन्नास दिवसाचं मुव्हिंग ॲव्हरेज क्रॉस केलं आणि मी शेअर तो बाय केला होता ह्या या कारणामुळे, पण आता तो ते आता त्यांनी तो ब्रेक केलेला आहे, ते रिझन राहिलेलं नाही आहे जे बाईंगचं होतं, तर मी त्या शेअरमधून एक्झिट होणार. किंवा दुसरं की बाबा एखाद्या कंपनीमध्ये काही चांगली न्यूज होणं येत येत होती किंवा काही तुम्हाला काय का कंपनीचं नवीन प्लांट येणार होता असं तुम्हाला वाटत होतं, त्याच्यासाठी तुम्ही घेतला होता, पण आता ते ती रिझन राहिलेलं नाही आहे. म्हणजे किंवा एखाद्या ह्याची तुम्हाला एखाद्या एखाद्या तुम्हाला फ्रेंडने सांगितलं होता तो शेअर बाय करायला, पण आता तो म्हणतोय सेल कर, म्हणजे ज्या कारणास्तव तुम्ही घेतला होता, जे रिझन पाहून तुम्ही तो शेअर घेतला होता, कारण आपण अशी कुठलीही कंपनी घेत नाही, बरोबर ना, काहीतरी रिझन असतं त्याच वेळेस आपण एखादा शेअर बाय करतो. तर ते रिझन तुम्ही ज्या रिझनने तो शेअर बाय केला होता ते रिझन जर एक्झिस्ट करत नसेल तर आपण सगळ्यात पहिल्यांदा त्या कंपनीमधून बाहेर पडायचं. हे झालं पहिला मुद्दा. दुसरा मुद्दा इंडस्ट्री डिस्ट्रप्शन. मग आपण पाहायचं की त्या इंडस्ट्रीमध्ये डिस्ट्रप्शन तर नाही ना, आपण ज्या कंपनीमध्ये बाय केलेलं आहे, आपण ज्या कं आपल्या पोर्टफोलिओमध्ये जे शेअर्स आहेत, ज्या सेक्टरचे शेअर आहेत त्या सेक्टरमध्ये त्या इंडस्ट्रीमध्ये डिस्ट्रप्शन तर नाही आहे ना. कारण बघा दहा वर्षापूर्वी डी टी एच इंडस्ट्री कशी होती बघा, डी टी एच सगळ्या एकदम बुमिंगमध्ये होतं डी टी एच इंडस्ट्री, बरोबर ना. सगळ्यांना वाटत होतं की दहा वर्षामध्ये खूप पैसा ह्याच्यामध्ये येईल, पण काय झालं, डी टी एच इंडस्ट्री जी दहा वर्षापूर्वी होती ती आता आहे का, नाही आहे. तर तो ते रिझन राहिलेले का, तर नाही. तर का, तर इंडस्ट्री डिस्ट्रप्शन झालं, इंडस्ट्री चेंज व्हायला लागली. कारण आता नेटफ्लिक्स आलं, ॲमेझॉन आलं, यूट्यूब आलं, त्याच्यामुळे डी टी एचची इंडस्ट्री आता काय होणार, आउटडेटेड व्हायला लागली. लोक आता डायरेक्ट सगळं लाईव्ह गोष्टी बघायला लागली, जर जे पाहिजे ते पाहायला लागली. तर इंडस्ट्री डिस्ट्रप्शन जर झालं तर दुसरा मुद्दा आपण त्या कंपनीमधून काय मित्रांनो बाहेर पडणं आपल्याला गरजेचं आहे. आता तिसरा मुद्दा काय असतो, कधी कंपनीमधून बाहेर पडायचं, जर आपल्याला ज्या कंपनीचे शेअर्स आपल्याकडे आहेत आणि आपल्याकडे जर लिमिटेड कॅपिटल आहे, बरं, सगळ्यांकडे कॅपिटल लिमिटेड असतं, कितीही मोठा माणूस असला तरी त्याला वाटतं आपल्याकडे कॅपिटल लिमिटेडच आहे, बरोबर का? मुकेश अंबानीला पण आज वाटतं की त्यांच्याकडे जे कॅपिटल आहे ते लिमिटेड आहे. तर समजा तुमच्याकडे आता जे शेअर आहे, एखाद्या कंपनीचा शेअर आहे आणि तुम्हाला वाटलं की दुसऱ्या कंपनीचा शेअर ह्याच्यापेक्षा इथून पुढच्या काळामध्ये चांगला परफॉर्म करेल, पण तुमच्याकडे त्या तो शेअर बाय करायला आता वेगळे पैसे नाही आहेत, तुमच्याकडे हे जे घेतलेले शेअर्स आहेत तेवढेच पैसे आहेत. मग अशा वेळेस काय करायचं, तुम्ही आत्ताचा शेअर विकून जो तुम्हाला बेटर वाटतोय, जी आयडिया तुम्हाला बेटर वाटते की हा ह्या स्टॉक एक्झिस्टिंग स्टॉकपेक्षाही भविष्यामध्ये चांगलं करू शकतो, तर अशा वेळेस तुम्ही तिसऱ्या कंडिशनमध्ये देखील शेअर काय करू शकता मित्रांनो, विकू शकता. आणि चौथी गोष्ट शेअर विकण्यामागचं कारण की फंडामेंटल वीक असणे, वीक होणे. म्हणजे पूर्वी कंपनीवरती कर्ज नव्हतं, पण आता कंपनीवरती कर्ज आहे, आता कंपनीचं नेट प्रॉफिट मार्जिन कमी झालं आहे, आता कंपनीचा return on equity ratio, return on capital employed ratio हा कमी होत चाललेला आहे, प्रॉफिट मार्जिन कमी होत चाललेलं आहे, कॅश फ्लो कमी होत चाललेला आहे, प्रमोटर शेअर्स विकायला लागलेले आहेत. कंपनीचं म्हणजे काय थोडक्यात फंडामेंटल काय झालेलं आहे, वीक झालेलं आहे. अशा वेळेस मात्र मित्रांनो सगळ्यात महत्त्वाचं, सगळं लवकरात लवकर आपल्याला त्या कंपनीमधून एक्झिट होणं, सेल करणं खूप गरजेचं आहे. तर हे चार गोष्टी आपण पाहिल्या की कंपनीमधून सेल कधी करायचं, आता बाय कधी करायची कंपनी, बरोबर का नाही? तर मित्रांनो there is always good time to buy fundamentally good companies. जर मार्केटमध्ये एखाद्या शेअरची खूप न्यूज असेल, बरोबर का नाही, सारखं न्यूज, सगळे लोकांचं शेअर त्या सगळ्या टी व्हीवरती तोच शेअर दिसतोय, सगळे लोक त्याच शेअरवरती तुटून पडलेले आहेत, तो share high fifty two week high तोडत चाललेला आहे, हाय ब्रेक करत चाललेला आहे, तर हाय ब्रेक करत चाललेल्या स्टॉकवरती एकदम हायला बाय करणं रिस्की असतं. कारण काय होतं, त्याचं ॲक्च्युअल व्हॅल्युएशनला मग आपल्याला तो स्टॉक मिळत नाही आणि काही दिवसानंतर ज्यावेळेस ती न्यूज कमी होते किंवा त्याचं त्याचा जो हा कमी होतो, इफेक्ट कमी होतो त्या न्यूजचा किंवा तो त्या पुशचा, मग त्यावेळेस तो परत त्याच्या ओरिजिनल प्राईजला दहा वीस टक्के करेक्शन तो स्टॉक देत असतो. त्याच्यामुळे हायली न्यूजमध्ये जो स्टॉक आहे, फोकस आहे की ज्याच्यावरती सगळं पब्लिक तुटून पडले आणि हायवरती हाय मारत चाललेला आहे तो स्टॉक कंटिन्युअसली दररोज, तर अशा स्टॉकमध्ये त्यावेळेस तुम्ही बाईंग करणं अवॉइड करायचं. तिसरं म्हणजे काय की कॅपिटल अलोकेशन सायकल जर कंप्लीट होता कंप्लीट होत असेल एखाद्या कंपनीचं, तर अशा वेळेस आपण त्या कंपनीमध्ये शिरणं मित्रांनो योग्य असतं. आता कॅपिटल अलोकेशन सायकल म्हणजे काय की एखाद्या कंपनीने पाच वर्षामध्ये खूप चांगला म्हणजे मूव्ह केलेली आहे, पाच वर्षामध्ये खूप चांगलं प्रॉफिट कमवलेलं आहे, त्याच्याकडे समजा रिझर्व्ह फंड समजा फॉर एक्झाम्पल दहा हजार करोडचा रिझर्व्ह कॅपिटल आहे त्या कंपनीकडं, असं पकडून चालू, त्या कंपनीकडे प्रॉफिट शिल्लक आहे दहा हजार करोड कोटीचा. आता त्या कंपनीला काय करायचं आहे, नवीन प्लांट टाकायचा आहे. आता त्या कंपनीला काय करायचं आहे, नवीन प्लांट टाकायचा आहे. ऑलरेडी तिच्याकडे दहा हजार कोटी कॅशमध्ये आहे, पण नवीन प्लांट टाकायला पंधरा हजार कोटी लागणार आहेत. म्हणजे त्या कंपनीला पाच हजार कोटीचा आता लोन घ्यावं लागणार आहे. पूर्वी कंपनीवरती लोन नव्हतं, कंपनी खूप चांगली आहे फंडामेंटली, पण आता कंपनीला नवीन प्लांट टाकायचा आहे, दहा हजार कोटी कॅश आहे, पाच हजार कोटी कंपनीला लोन घ्यावं लागते, कारण टोटल प्लांटची जर जे कॉस्टिंग पाहिलं तर पंधरा हजार कोटीची आहे आणि त्याला दोन वर्ष लागणार आहेत. किती वर्ष लागणार आहेत?
त्याला दोन वर्ष लागणार आहेत अजून प्लांट रेडी व्हायला आणि त्या प्रोडक्शन बाहेर निघून मग त्याचा प्रॉफिट चालू व्हायला. मग अशा वेळेस काय होतं, मग अशा वेळेस कंपनीचं काय होतं, प्रॉफिट मार्जिन कमी होतं, कारण एक्सपेन्स तिकडे जातात, कंपनीवरती व्याज द्यावं लागतं. मग अशा वेळेस काय होतात, कंपनीचे शेअर्स त्या कंपनीचे शेअर्स डाऊन येतात. फंडामेंटली स्ट्रॉंग कंपनी जरी असली तरी तिचे फंडामेंटल चेंज होऊन तिचे काय होतात, शेअरचे रेट डाऊन येतो. आणि अशा परिस्थितीमध्ये मित्रांनो तुम्हाला असे शेअर्स ओळखणं खूप गरजेचं आहे, कारण त्या डाऊन रेटमध्ये तुम्ही जर अशा कंपन्या जर ओळखल्या की ज्याचा प्लांट आता काही दिवसानंतर सुरू होतोय, त्याच्यानंतर त्याच्या न्यूज बाहेर येतील की हा ह्या प्लांट आता रन होतोय, ह्याच्यामध्ये आता प्रोडक्शन चालू होतंय, कंपनीचा सेल वाढणार आहे. मग अशा वेळेस तो शेअर ऑलरेडी वरती गेलेला असतो, पण त्याच्या अगोदरच तुम्ही तो ह्याच्यामध्ये त्या सायकलमध्ये कॅपिटल अलोकेशन सायकलमध्ये जर तुम्ही बाय केलं तर त्याच्यामध्ये तुम्हाला मित्रांनो त्या कंपनीमध्ये चांगला मोठा बेनिफिट तुम्हाला मल्टीबॅगर बेनिफिट तुम्हाला त्याच्यामध्ये होऊ शकतो. आलं लक्षामध्ये. आणि चौथी गोष्ट म्हणजे इंडस्ट्री ग्रोथ पाहिजे कुठल्याही कंपनी बाय करताना, की ह्या ज्या इंडस्ट्रीमध्ये स्टॉक मी बाय करतोय त्या इंडस्ट्रीमध्ये ग्रोथ आहे का, बरोबर का नाही. फॉर एक्झाम्पल की मोबाईल आणि डी एस मोबाईल वर्सेस समजा D S L R camera आपण जर पाहिलं तर मोबाईल काय आहे, हा कंटिन्युअस लागणारी गोष्ट आहे. दहा वर्षानंतर मोबाईल लागणार आहे का माणसाला? काय वाटते आताच्या कंडिशनला तुम्हाला? तर यस लागणार आहे. मोबाईलचं मॉडेल बदलतील, डिझाईन बदलतील, पण काय होणार आहे, मोबाईल हा लागणार आहे. पण आता D S L R camera लागणार आहे का अजून इथून पुढे आठ दहा वर्ष अजून लोकांना? काही ठराविक फोटोग्राफर जे असतील, जे प्रोफेशनल आहेत तेच यूज करणार. आता सगळे कॅमेराची इंडस्ट्री आता मोबाईलवरती शिफ्ट झालेले आहेत. जनरल युजर आता D S L R camera use करत नाही, वेगवेगळे हायली कॉन्फिगर्ड मोबाईल आले आहेत कॅमेराचे. त्याच्यामुळे त्या जर D S L R कम कॅमेरा बनवणाऱ्या कंपनीचे शेअर मी घेईल का, तर नाही घेणार. पण मोबाईल बनवणारी चांगली कंपनी आहे आणि ती अपडेट होत चाललेली आहे, स्वतःचे मॉडेल अपग्रेड करते, तर मी घेणार का मोबाईल कंपनीचे शेअर्स? तर शंभर टक्के घेणार. का तर मोबाईलला रिप्लेसमेंट डिमांड आहे. दर एक दोन वर्षामध्ये लोक काय करतायत, मोबाईल चेंज करतायत नवीन नवीन, कारण ती फॅशन झालेली आहे. मोबाईल चेंज करतात, त्याच्यामुळे रिप्लाय रिप्लेसमेंट डिमांड आहे. तर त्या इंडस्ट्रीला काय ग्रोथ आहे. इंडस्ट्री ग्रोथ आपण पाहून मित्रांनो आपण काय केलं पाहिजे, एखाद्या कंपनीचे शेअर्स आपण बाय केलेले पाहिजे. तर ह्या सगळ्या गोष्टी तुम्हाला स्वतःला शिकायच्या असतील, सगळ्या प्रोफेशनली काय करायचं असेल तर आपल्याकडे भारतीय शेअर मार्केटचे वेगवेगळे चांगले कोर्सेस मित्रांनो अवेलेबल आहेत.